मागील दिनांक सतरा ऑगस्ट रोजी या ठिकाणी नांदेड जिल्ह्यातील मुखेड तालुक्यामध्ये हासनाळ रावणगाव या भागामध्ये झालेल्या पूर परिस्थितीमुळे आज या ठिकाणी जनजीवन विस्कळीत झालं होतं आणि वित्तहानीबरोबर जीवितहानी झालं होतं. अनेकांचे संसार उघड्यावर पडले होते. मध्यरात्री अचानक आलेल्या पुरामुळे यातलं होत्याचं नव्हतं झालं होतं आणि आज या हासनाळ गावामध्ये आज आम्ही आहोत. आपण पाहत असलेलं हे हासनाळ येथील हे शेल्टर होम आहे. या ठिकाणी वेगवेगळ्या संघटनाच्या माध्यमातून या ठिकाणी मदतीचा ओघ सुरू आहे. आज या ठिकाणी विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनीही या ठिकाणी भेट दिली होती आणि त्यांच्या वतीनं सरकारकडे मागण्यांचं निवेदन या ग्रामस्थांनी या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. नेमके या ठिकाणी या सुरू असलेले पूरग्रस्तांच्या मदतीसाठी उभारलेले हे शेल्टर होम मध्ये सराफा अँड सुवर्णकार असोसिएशन मुखेड यांच्या मार्फत मात्र पाच दिवसापासून अविरतपणे अन्नदानाचं छत्र सुरू ठेवण्यात आलं आहे. या ठिकाणी आपत्तीग्रस्त काही महिला माझ्या सोबत आहेत. नेमकं काय परिस्थिती होती आणि त्यांना आतापर्यंत काय मदत झाली हे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ. या ठिकाणी तुम्हाला काही सरकारकडून काही मदत वगैरे काही देण्यात आली का?
आम्हाला काय देणार सरकार?
इकडे बघा.
आम्हाला काय देणार?
हा.
आम्हाला काय देणार सरकार?
काय तुमचं ह्या पुरामध्ये काय नुकसान झालंय?
आमचं सगळं गेले, गॅस गेली, वासनं गेल्या, तांब्या गेले,
नाही नाही काय सगळे गेले, पायावर
मातीच आणलं नाही ते लोक.
चमचा पासून आहे माझं, माझं सगळं गेले.
सगळे गेले,
एक
हो,
काहीच निघालं नाही.
मातीच आणलं नाही.
माझं सगळंच गेलं बघा.
सरकारकडून कुठलीच अजून मदत नाही.
हा हा मग काय हे पोटाला कोणतं अन्न झालं काय
काच गेलं ना आम्हाला सरकार. हो, आम्हाला काच गेलं, आमचं
काय झालं?
काहीच नाही.
सगळं गेलं.
फक्त हे काय तर अन्नधान्य पोटाला आणून घालाय.
अन्नधान्य तेवढं मिळालं.
हा, एवढं मिळाले. हे बी हा शिजलेलं अन्न, बाकीचं अन्न नाही. ते काय आलेले लोक वरीच पळून नेऊ लागलेत, काय खाली घेऊन जास्त ते पुढारी आहेत.
गेले पैसे गेले म्हणा.
हो, सनग गेले, पैसे गेले.
बाया, मी दोसक्या इतकी पाण्यामध्ये निघाला समजा सासर मला कोणाला आसरा नाही, मला हाय तेवढं द्या. म्हणजे दोन चार पोते दाणे गेले, म्हणजे दहा मन दाणे गेले. हा, म्हणजे सणक पैसे गेले, मला माहित नाही. मी मजुरी करून पैसे शोधत होतो. मला काय ते म्हणजे देणगी द्या आणि पुढं बोला. मी भात खायला नाही, काय नाही.
वीस हजार रुपये खर्च करून पत्र घातले तर
का काय करणार
म्हणजे वीस हजाराचे पत्र गेले तर मला माहित नाही.
पत्र पत्र बी काय
हा, मला वीस हजारचे पत्र गेले, म्हणजे काय ते देणगी द्या आणि पुढं बोला.
पोलीसवाल्यांनी काढला पत्र.
मला पोलीस संघ गेले, पत्र गेले, पैसे गेले,
हे काय न्याय आहे का सरकारची?
एक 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 तोळ्याची मग मंगळसूत्र होते सर, दवाखान्याला गेलो पैसा लागला म्हणून
पैसे गेले. एक म्हणजे समजा सणक गेले तर बघा, झुमके हे गेले तर मला काय ते म्हणजे नाही लय जाऊन गेले.
एक तोळ्याची.
मला आसरा कोणीच नाही.
मे मध्ये हो का माळाने हिंडल्या, त्याला म्हणल्या आम्हाला दिवाळीपर्यंत द्या, दिवाळीपर्यंत द्या, आम्ही सगळे वरी गेले की तुम्ही तार तोडून टाका, तुम्ही काम चालू करा म्हणल्या. तर पाया पडल्या, हातात जोडल्या, दोन दोन माणसं घातले नेऊन हे काम करून घेऊन आमचे लोक पाणी पिला गिळून ते तिडक्यानं ती वीस टक्के रुकितो म्हणला. ते दार बी उघड्या ठेवला नाही, दार उघड्या ठेवला नाही.
पन्नास हजाराचा माल आला सह्या करू देण्या गेले सर.
माझे हिड्या आहेत नाही, आता हात लावला पारावर बसून पाराच्या वरी येऊ दे ना.
पसारा नाही आला,
हा? म्हणजे भावजाई गेली हो का?
पसारा नाही आला.
सगळ्यासाठी हे केलं. हं?
साहेब,
काय करावं?
पैसे साडेतीन लाख रुपये दिलेले आम्ही घरात ठेवल्या घर बांधायला, फक्त घर दिलं.
पाण्यामध्ये गिरणी गेली.
कलेक्टर साहेबाला बोललो तर म्हणजे मावशी बोर मारणे तुमच्या बोरला पाणी नाही, मग जाईल दिवाळीला म्हणून आम्ही बोलले, पण ते ऐकले नाही, कोणी ऐकलं नाही, कलेक्टर बी ऐकलं नाही, आमदार नाही, खासदार नाही, कोणी नाही.
आमदार नाही, खासदार नाही, कोणीच ऐकायला नाही.
म्हणजे दहा हिडे आहेत असंच पाणी घेऊन बोलला.
साहेब, आता हे जर आम्हाला मान्य ना करणं गेलं आमचं कोणी मान्य तर कसं करावं?
हम्म पण ते म्हणले नाही. हा
आमचा एक सासऱ्याचं धरलं, आमच्या आता पाच कुटुंबाच्या भावाचं एवढं जर नुकसान झाली, एका सासऱ्याचा जर फायदा झाला, आम्ही काय करू?
काही चिठ्ठी लावायचं होतं की नाही
आमचं एवढं घरामध्ये वस्तू जे झालेले नाश होऊन गेली, सगळं अन्न धान्य गेलं, अंगावरले कपडे गेले, सोनं होतं ते गेले, घरकुलचे जे पैसे पडलेले ते सतरा हजार घरात ठेवून बाहेर निघाले आम्ही जीव वाचून घेण्यासाठी, ते सगळं गेलं आम्हाला.
इथं आणून ठेवल्यात बघा. प्रत्येक माळाने इथं आहे, पत्रा आहे,
तर आम्ही काय खावा, काय राहावं? आता एक कपडे अंगावरले घेऊन किती दिवस फिरू आम्ही?
उघडं ठेवा की नाही,
आम्हाला आता किती दिवस न्याय भेटणार नाही? हे तर आम्हाला सगळं क्लिअर करून आम्हाला कुठं नेऊन ठेवायचं तिथे ठेवा म्हणा.
दरवाजे उघडे ठेवा की नाही साहेब?
काय आम्हाला पंचायत करतील, काय कोणचं घरकुल देतील तिथं नेऊन आम्हाला सगळ्याला एका खोरड्यात घातले आणि घालून ठेवा म्हणा, नसतं आम्हाला कुठं तर नेऊन फेकून द्या म्हणा, बांधून मारून टाकून.
दिवाळीपर्यंत पाणी मोठं येव बारकं येव. होय
पण आमची असली आमच्या करणार, आम्ही किती दिवस राहणार हिंडो, आम्ही किती दिवस असं भीक मागत हिंडो?
नाही तर त्यांनी त्याची चूक आहे, त्यांना गेट खोलला असता की नाही ते काहीच लागत नाही.
कोणतं भान आलं की चार घरचे बिवलेले, जिथं नाश झालेले बिवलेले तर नाश होईना ते बी येऊन मागून खावलेले, तर आम्ही त्याच्या मागे किती पळाव? आम्हाला काय भेटणार आहे ह्याच्याबद्दल?
पाच माणसं मेले हो,
आता एका घरामध्ये दहा लोक असले, त्यांनी दहा बी गेले तर आम्हाला एकालाही भेटणार, ते कसं करावं आता?
म्हणजे ज्यांना
मला माझा इथं हसनाचा माझा लहानपणापासून मित्र आहे शंकर शिंदे म्हणून, त्याचा मला फोन आला सोमवारी की आमचं गाव पूर्ण पाण्यात आहे आणि आम्ही खूप बेघर आणि उपाशी आहोत. मी त्या दिवशी रात्री साडेदहाला फोन आल्यानंतर मी दुसऱ्या दिवशी सकाळी आचारी आणि एक टेम्पो घेऊन आणि जेवणाचं सगळं सामान घेऊन मी सोमवारपासून या ठिकाणी पाच दिवसापासून सकाळी नाश्ता, नाश्त्यामध्ये पोहे, चहा, बिस्किट, केळी हे सगळं वाटप चालू आहे. आणि दुपारी एक एक टाइम दुपारी जेवण जवळपास पाच सहाशे माणसाचं जेवण दुपारी आहे, संध्याकाळी पाच सहाशे माणसाचं जेवण आहे. असं निरंतर पाच दिवसापासून चालू आहे. आणि याच्यामध्ये खूप जणांचा हात आहे, मी फक्त समोर फक्त करत आहे. आणि ही सेवा देण्यासाठी मी आज पाच दिवसापासून इथं आहे. ते फक्त या लोकांच्या भावना पाहून किंवा या लोकांची परिस्थिती पाहून मी आज कंटिन्यू पाच दिवसापासून इथं जेवणासाठी सगळ्यांना माझ्या परीनं जेवढं होईल तेवढं शक्य मी प्रयत्न करत आहे. आज पोळा असल्यामुळं इथल्या महिलांना दोन चार दिवसापासून आणि इथल्या माणसांना रोज खिचडी हे खाऊन कंटाळून गेल्यामुळं आज पुरणपोळीचं जेवण त्याच्यामध्ये आज आम्ही देणार आहोत. आणि त्याच्यामध्ये आमच्या मुखेडचे गणाचार्य मठाचे संस्थेचे महाराज यांचं पण सहकार्य लाभलेलं आहे. आणि Rotary Club Mukhed, Rotary Club Nanded, Rotary Club Nanded Nandigram, Aurangabad, Latur, Rotary Club Latur, Latur पुन्हा रोटरी क्लब उदगीर, रोटरी क्लब किल्लारी यांच्याकडून सुद्धा किट, धान्याचे वाटप, ब्लँकेट रोटरी क्लब तर्फे सुद्धा आलेला आहे. मी पण रोटरीचा जुना मेंबर आहे आणि आम्ही हे वाटप प्रत्येकाच्या डोर टू डोअर घरला पोहोचत केलेलं आहे, जेणेकरून ज्या लोकांना खरंच गरज आहे त्यांच्यापर्यंत पोहोचत करायचं काम केलेलं आहे. इथं खूप जणांचा मदतीचा ओघ सुरू आहे, परंतु त्या मदतीच्या ओघातून ज्या लोकांना खरंच गरज आहे त्यांच्यापर्यंत पोहोचत नाही. त्यासाठी मी इथल्या लोकांना प्रॉपरच्या पोलीस पाटील असो, आनंद पाटील असो, माझे मित्र शिंदे असो, या सगळ्यांना मी विनंती केली की बाबा तुम्ही प्रत्येक घरला ज्या माणसाचं सामान आलेलं आहे त्या घरला पोहोचत करा. त्याच्यामध्ये बाहेरगावचे बी काही लोक येऊन ते सामान घेऊन जात आहेत आणि आतापर्यंत आम्ही पाचशे ब्लँकेटचं वाटप केलेलं आहे आणि कमीत कमी पाचशे तीनशे ते चारशे धान्याचं किट दिलेलं आहे आणि ब्लँकेट दिलेलं आहे, साड्या दिलेल्या आहेत.
सर, आमच्या गावची बिकट परिस्थिती होती. या परिस्थितीमध्ये शिवपूजे सरांनी आणि त्यांच्या टीमनी आमच्या गावाला अन्नदान हे एवढं पद्धतशीर आणि एकदम छान पद्धतीने केलेले आहेत. आतापर्यंत कुठल्याच हे यांनी सोयीसुविधा एवढी पाच दिवसापर्यंत कोणी दिली नाही. हे कंटिन्यू आज पाचवा दिवस आहे त्यांचा. आज बैल पोळा असल्यामुळे त्यांनी आज पोळ्याचं पण जे पोळीचं पण पुरणपोळीचं जेवणाचं पण सोय केलेली आहे. तरी त्यांचे खूप खूप आभार मानतोय आम्ही.
शासनाची काय मदत मिळाली?
शा शासनाची कुठलीच काही मदत नाही आम्हाला. असेच ट्रस्टवाले म्हणा किंवा प्रायव्हेट कोणी पाहुणे म्हणा, हे हे लोक मदत केलेत आम्हाला आणि दुसरं कोणीही मदत केलं नाही आम्हाला.
Rotary club.
माननीय बसवराजजी शिवपूज्य सरांनी या नैसर्गिक आपत्तीतून नैसर्गिक आपत्तीमध्ये जे असलेले प्रकल्पग्रस्त आहेत आणि नैसर्गिक आपत्ती या हसनाळवासीवर ओढवलेली आहे अचानक आणि सर्व गाव पाण्यामध्ये बुडले बुडून गेल्यामुळे आणि त्यांना खाण्यापाण्याची पंचायत होते, अंगाला पुरेसं वस्त्र नसल्यामुळे किंवा राहण्यासाठी छत नसल्यामुळे किंवा जे काही जीवन उपयोगी वस्तू नसल्यामुळे त्यांचं हाल अपेष्टा होत होते आणि हे हाल अपेष्टा त्यांच्या लक्षात आलं आणि लक्षात आल्यानंतर प्रथम ते आणि शिवपूज्य सरांनी या ठिकाणी आणि जे आवश्यक आहे ज्याच्यामुळे माणूस जगतो असं म्हणजे अन्नछत्र या ठिकाणी पाच दिवसापासून या ठिकाणी चालवत आहेत. आणि
विरोधी पक्षनेते अंबादास दानवे या ठिकाणी येऊन गेले, काय आश्वासन दिले इथल्या नागरिकांना?
या ठिकाणी विरोधी पक्षनेते रावसाहेब दानवे साहेब आलेले होते आणि आल्यानंतर जे आमचे काही मागण्या आहेत आणि आम्ही मागण्या त्यांच्याकडे सांगितलो, त्यांना आमची मागण्या कळवलो, त्यांनी सांगितले तुमच्या मागण्यावर विचार होईल. महत्वाची मागण्या म्हणजे या ठिकाणी अनेक प्रश्न आहेत, म्हणजे पुरेसं या ठिकाणी राहण्यासाठी घर उपलब्ध नाही लोकांना, बरेच लोकांना या ठिकाणी प्लॉट भेटलेला नाही आणि बरेच लोकांना पैसे सुद्धा भेटले नाहीत, अनेक अडचणी आहेत आणि जा इथून गावातून उठण्यासाठी या ठिकाणी भत्ता सुद्धा या ठिकाणी देण्यात आलेला नाही. भत्ता न दिल्यामुळे आणि गोरगरीब लोक गावातून उठलेले नसल्यामुळे आणि या ठिकाणी इथं हाल अपेष्टा झालेले आहे, शासनाचं या ठिकाणी दुर्लक्ष आहे.
विद्यमान आमदार तुषार राठोड यांनी भेट दिली का गावाला आणि काय मदतीचं त्यांनी सांगितलेलं आहे?
या ठिकाणी मुखेड तालुक्याचे आमदार साहेब या ठिकाणी भेट दिलेली आहेत. भेट देऊन आणि भेट दिल्यानंतर इथली सगळी परिस्थितीची आणि पाहणी केलेली आहे. परिस्थिती पाहणी केल्यानंतर आणि मृत व्यक्तीला आणि या ठिकाणी निधी आणि जाहीर केलेला आहे आणि त्यांच्या वतीने जे होईल आणि ते देण्याचा त्या ठिकाणी ते प्रयत्न करत आहेत. आणि साहेब या ठिकाणी येऊन आणि सगळी पाहणी वगैरे केली आहे. या ठिकाणी शासनाचे या ठिकाणी बरेच अधिकारी मंडळी या ठिकाणी आलेले आहेत आणि या ठिकाणी टेंट वगैरे मारून या ठिकाणी सगळं या प्रकल्पग्रस्ताची सोय केलेली आहे.
लोकांमुळे इथे जेव केला हरकत नव्हता. त्यांना फक्त जाणून तळ्याचा तिडक्या आणि आमदार यांना पोलीसला आम्ही हसणार काम बंद केला. यांना जाणून बुजून पोलीस फोर्स लावून काम हसण्याचं कोणी येऊ नये म्हणून काम चालू केलं सर.
हम्म.
हे ना सगळा आम्हाला
आणि सगळ्यात महत्वाचं, याला सगळ्यात जास्त विरोध हसण्याचा होता, कारण आम्हाला माहित होतं की आमच्या गावाला याचा पूर्ण फटका बसणार आहे.
याचं सत्यानाश याचा होच लागेल तरच आम्ही सर आम्ही इथेही घातलं तर हरकत नाही. आम्ही बी हे नाही पण झालं आमचं काही नाही रिकामी आहो. आणल्या तर खावल्यानंतर सर तीन दिवस सोयरे आणला कुर्ता बदलला म्हणजे का अंगावर कपडा नव्हता, चडी नव्हती, काय कर वनवास फक्त दिला आम्हाला राठोड आणि यानं ते तुझ्या यानं केलं सर इंजिनियर हे दोघांचं आम्हाला हे आम्हाला कुठेही नोकराला काही करा मारू नका, ह्याच्यामुळे हे गले सगळं आमचं.
विषय काय आहे की सगळी मीडिया इकडे तिकडे त्यांनी पसरवलं की ढगफुटी झाली, पाणी आलं, जास्त पाणी आलं, कमी पाणी आलं, काय असेल ते. आज दोनशे वर्षाच्या इतिहासामध्ये आमच्या गावाला पाणी कधीही आतमध्ये शिरलं नाही, कधी शिरलं नाही. बघा, हे यांचे खूप दिवसाचं माहिती आहे.
सर पाणी कधी घालतं इथे उडी येतच गेलं नाही.
अण्णा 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 एक मिनिट. तर विषय काय आहे की आजच पाणी का आलं? आज आम्हाला माहित आहे की एवढा मोठा पाऊस नव्हता, ह्याच्यापेक्षा मोठे मोठे पाऊस आम्ही बघितलेत, आम्ही आमच्या आई वडिलांनी, आमच्या आजोबांनी बघितलेत आणि त्याच विश्वासावर आम्ही इथं होतो. आम्हाला धोका फक्त आणि फक्त राजकीय प्रशासकीय लोकांमुळे झाला की त्यांनी यांच्यावर आम्ही विश्वास ठेवला म्हणून.
एकंदरीत एकंदरीत या पुरामध्ये झालेल्या या नागरिकांचे हाल हे त्यांच्या तोंडून आपण ऐकले तर अनेकांचे संसार आज उघड्यावर आहेत, आहे त्या वस्त्रावर जीव वाचवण्यासाठी घरातून बाहेर पडले आणि मात्र अद्याप शासनाकडून यांना कुठल्याही प्रकारची मदत मात्र अद्याप प्राप्त झाल्याचं या ठिकाणी दिसून येत नाही. A T N मराठीसाठी मी भीमराव कांबळे, नांदेड.